Eknathshinde आणि अजित पवार यांच्या आमदारांच्या अपात्रतेवर महत्त्वाची अपडेट. नमस्कार. आज सरन्यायाधीशांसमोर दोन महत्त्वपूर्ण याचिका येणार आहेत. पहिली याचिका जयंत पाटील विरुद्ध अजित पवार आहे. नार्वेकरांनी राष्ट्रवादी काँग्रेससोबत दिलेल्या निर्णयाच्या विरोधात जयंत पाटील सुप्रीम कोर्टात आले आहेत. त्यांची मागणी आहे की अजितदादा आणि त्यांच्या आमदारांना अपात्र ठरवावं. दुसरी याचिका आहे सुनील प्रभू विरुद्ध एकनाथ शिंदे. सुनील प्रभूंचं म्हणणं आहे की एकनाथ शिंदे आणि त्यांच्या आमदारांना अपात्र ठरवलं पाहिजे. या याचिकांच्या सुनावणीवर आज निर्णय होणार आहे की सुप्रीम कोर्टात ही प्रकरणं चालेल किंवा हायकोर्टात चालेल. शिवसेनेच्या बाबतीतला निर्णय हा जुना आहे. राहुल नार्वेकरांनी दिलेल्या निर्णयानंतर गोगावले हायकोर्टात गेले आणि सुनील प्रभू सुप्रीम कोर्टात आले. त्यामुळे आज ठरवले जाईल की हे प्रकरण कुठे चालेल. राष्ट्रवादीच्या प्रकरणात आज नवीन नोटीस काढल्या जातील, कारण हे प्रकरण ताजं आहे. महत्त्वाचं म्हणजे या निर्णयांचा आमदारांवर काय परिणाम होईल. महाराष्ट्र विधानसभेची टर्म नोव्हेंबरमध्ये संपत आहे. जर सुप्रीम कोर्टाने आमदारांना अपात्र ठरवलं तर हे फक्त नोव्हेंबरपर्यंतच लागू होईल. त्यामुळे सध्याच्या राजकीय परिस्थितीत जास्त फरक पडणार नाही, पण आमदारांवर नक्कीच प्रेशर असेल. दोन्ही बाजूंच्या आमदारांवर प्रेशर असेल की त्यांनी बाजू बदलावी. शिवसेनेच्या आमदारांवर उद्धव ठाकरेंकडे येण्याचं आणि राष्ट्रवादीच्या आमदारांवर शरद पवारांकडे येण्याचं प्रेशर असेल. त्यामुळे आता आपण पाहूया की सरन्यायाधीश काय निर्णय घेतात. तर आजच्या सुनावणीच्या अपडेटवर लक्ष ठेवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. याबद्दल तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. बघूया काय होतंय. धन्यवाद.